ह्यांना लोकांना वाईट वाटलं मित्रांनो की शेती खरंच द्यायला पाहिजे होती. नंतर लोक भाडं घ्यायला सुद्धा तयार होण्यात इतकं त्यांनी समागमला वाहून घेतलं. प्युअर आले गडे मध्य प्रदेश आणि तरी देखील त्याच्यावर पांडुरंगाचं इथं समोर हे केलं आहे बघा मित्रांनो.
3 तास गेले आवीला आणण्यात, शिवाय त्यांना बसवण्यात. आता मला वाटलं की आमची बायको आणि सासू नक्की 3 नंबर पार्किंगमध्ये बसलेच असणार, कारण मी त्यांना काऊन सांगून आता इथनं कुठं जायचं नाही. आधुनिक पद्धतीने किती छान फुलांचे ड्रेस मुलीने सजवले त्या.
दासनं तर सांगितलंच, पण झगमगाट पाहून सासू आणि बायको या देखील यायला तयार झाल्या. आम्हालाही पाहायचं आहे आणि आम्ही चाललो आता. आई, वहिनी आणि भाऊ हे तिघेजण पुढे गेले होते आणि त्यांना आम्ही सांगितले होते की पार्किंग नंबर 3 जवळ थांबा, पण त्यांनी बहुतेक मेन गेटला गेले आणि आम्हाला कुठे दिसले नाहीत. कारण मी सासू आणि बायकोला आणायला सांगलीवाडला गेलो आणि आई, वहिनी आणि भाऊ हे डिग्रजमधून आले होते. पहिल्यापासून वाटलंच होतं मला की इतकी गर्दी पाहून काही ना काही तर चुकामुक होईल त्यांच्याने आमची, आणि शिवाय एवढ्या गर्दीत एखाद्याला हुडकणं म्हणजे शक्यच नाही, नेट नाही, शिवाय फोनही लागत नाही. पार्किंग नंबर 3ला उतरल्यानंतर समोर एक माताजी या गाडीवरून बहुतेक पडल्यावर स्कूटीवरून तिथे स्लिप झाली आणि लगेच त्याचे दास सगळेजण त्याच्या मदतीला धावले. शनिवारचा दिवस असल्यामुळं आमचा मुलगा अवनीश देखील शाळेला गेला होता. मग त्याला 12ला सुटल्यानंतर परत कोण आणायचा हा प्रश्न होता, म्हणून यांना इथं बसवलं आणि मी आता फोन लावायसाठी थोडं दूर चाललोय, कारण की भावाला देखील फोन लागत नव्हता, नेट देखील चालत नव्हतं, त्यामुळे थोडं अंतर 1 किलोमीटर गेल्यानंतर फोन लागेल असं म्हणून मी चालत चाललो. हे बघा गाडीतून लोक येत आहेत आणि ही शेती जी आहे ही बहुतेक यांनी दिलेली नाहीये भाडेतत्वावर. एक्झॅक्ट रेट आपल्याला माहित नाही मित्रांनो, पण ऐकण्यात आले की 25,000 रुपये 3 दिवसासाठी ते एका एकरसाठी देणार होते, असं 500 एकर टोटल. म्हणजे बघा तुम्ही रक्कम लावून किती मोठे होते. आणि पार्किंग नंबर 3 समोर मी इकडून चाललोय आता आणि बराच प्रयत्न केल्यानंतर मित्रांनो फोन काय लागला नाही. शेवटी मला देखील वैताग आला. आणि पार्किंग लावायला हॉटेल समोर वगैरे लावून देत नव्हते कुठे गाड्या, आपल्या वैयक्तिक ह्यांचं पार्किंग आहे संत समागमचं तिथेच लावायचं. आणि आता झाले असं की भावाचे काही फोन लागणार ते कुठे आहेत माहित नाही, आणि आवी तर मुलगा आमचा शाळेत आहे, आता त्याला देखील थोड्या वेळाने आणायला लागणार. ही शेती बघा मित्रांनो रिकामी आहे, म्हणजे इथे या शेतकऱ्यांनी दिलेली नाहीये. 25,000 जे 3 दिवसासाठी भाडं होतं, काही लोक मान्य करत नसतात की ह्यांचं पीक आहे असं हिशोबाने, पण नंतर ह्यांना लोकांना वाईट वाटलं मित्रांनो की शेती खरंच द्यायला पाहिजे होती. नंतर लोक भाडं घ्यायला सुद्धा तयार होण्यात इतकं त्यांनी समागमला वाहून घेतलं. हे पहा समुद्रासारखा अफाट समागम पसरलाय आणि माझ्या मागे 2-3 लोकांची चर्चा देखील आहे की समुद्राप्रमाणे अफाट असा समागम पसरलाय आणि लोक मित्रांनो समागमला पूर्णपणे वाहून घेतलेत आणि नंतर या शेतकऱ्यांना खूप छान वाटलं. हे पहा मागे बोलतायत.
समुद्राकडे दिसाले म्हणते.
दिवसा समुद्राप्रमाणे अफाट, जिथे पाहेल नजर जाईल तिथेपर्यंत संत समागम आहे. आणि रात्री तर लाइटिंगमध्ये असं वाटायचं की धर्तीवर स्वर्गच अवतरलाय. आणि या पहा गाड्या मित्रांनो, MP वरून आलेली गाड्या आहे, मध्य प्रदेश, आणि तरी देखील त्याच्यावर पांडुरंगाचं इथं समोर हे केलं आहे बघा मित्रांनो, आणि लिहिलं आहे हमारी रौनक रामकृष्ण हरी. आणि या ठिकाणी एक स्त्री होती जी कुत्र्याला बिस्किट घालून चालली, कारण की कुत्रं देखील ते फिरायला होतं आणि ते खाईना म्हणून पुन्हा ब्री त्याला हाताने भरवायचा प्रयत्न करते, हे खा.
दया, प्राणी मात्रावर दया ही खरंच मित्रांनो खूप महत्त्वाची आहे. कोणताही प्राणी असो, मनुष्य असो किंवा कोणताही, दया. आणि नंतर ह्या कुत्र्यानं त्याचं बिस्किट खाल्लं थोड्या वेळानं. आणि आता मित्रांनो मी चाललोय आवीला आणायसाठी, कारण की वेळ लय झालाय, 12 वाजून गेलेत. मेसेज आला मला बायकोचा, क्वचित मेसेज सेंड व्हायचा, त्यातनं मी आता चाललोय आणायला.
एक साधारण अर्धा तास शोधलो घरच्यांना, पण कोण भेटना. आता 12:30 वाजल्यात. आवी शाळेत आला असणार, शनिवारी गेला शाळेला. आता आवीला घेऊन येतो आणि पुन्हा जातो आणि पुन्हा सगळ्यांसंग बघूया काय काय होतंय. कारण की घावत नाही, तिथं रेंज येत नाही, फोन लागत नाही, शिवाय ऑनलाईन काय चालत नाही. तुमच्याकडे कॅश असेल तरच व्यवहार, नेट नाही आणि फोन नाही. मागे एक समागमला लागून पंप आहे, त्या पंपावरलं पेट्रोल संपलंय, कारण ह्या रोडनं गाड्या भरपूर गेल्या असणार. ज्या ठिकाणी असा मोठा कार्यक्रम असतोय तिथे टाकी आधीच फुल्ल करून जावा. आता मी बघा पेट्रोलसाठी हुडका लागलोय. चला लगेच जाऊ आपण तिथे. चला, पंप जवळ आला आहे इथे, आता आपण तेल टाकायचं आता.
आणि मध्येच घोळ व्हायला नको म्हणून 120चं पेट्रोल टाकलं. आणि बायको आणि सासू ज्या पार्किंगमध्ये थांबणार मी थांबवून आलतो त्यांना सांगितलं इथून कुठेही जायचं नाही तुम्ही, मी आवीला घेऊन आलतो. आणि मेसेज क्वचित एखादा सेंड व्हायचा, मेसेजवरून कॉन्टॅक्ट. आता या साईडला रोडला बघा मित्रांनो, नवीन रोड बांधायचा चालू आहे, कारण आपल्या डिग्रजच्या कृष्णा किनारी थोड्याच दिवसानं पंचकल्याण महापूजा आहे, त्याचे देखील व्हिडिओ येणार आहेत. मी पुन्हा घरी आलो आणि जाताना एका बबन तात्या नदीवर आपले पोहायचं असते बसलेत काम करत. आणि इथं आवी आणि मी पुन्हा चाललो. आणि आवीला येत नव्हता उन्हाचं, मी त्याला रागानं काऊन घेऊन आलोय म्हणून त्याला बघ कॅमेऱ्याकडे म्हणताना तो तिकडे दुसरीकडे बघत आहे. आणि आता जायचं आम्ही त्याच्या आईकडं आणि त्याच्या आजीकडं, म्हणजे आमच्या सासूकडं, त्यांना कुठं बसायला सांगितलं तिथं. समागमच्या जवळ पोहोचलो. भावाचा आणि वहिनीचा तर काही कॉन्टॅक्ट होतच नव्हता. आणि या ठिकाणी जाताना आवीला म्हटलं मोबाईल तर हे तर रेकॉर्डिंग करू. हे बघा पारंपरिक ढोल आणि बरेच ठिकाणी या ठिकाणी स्वागताची तयारी चालू आहे. माताजी सुदीक्षाजी महाराज या येणार आहेत आणि वेगवेगळे इथे स्वागत समारंभ चालू आहे. एवढंच काय ते आम्हाला पाहायला मिळालं मित्रांनो, कारण आज जायचा प्रश्नच नाही. हे तुम्हाला नंतर समजेलच की आमचे वैतागून कशा प्रकारे बायकोनी सासू या समागमातून सुरुवातीलाच गेल्या, आत यायचा प्रश्नच नाही. पण याच्यानंतर मित्रांनो बरेच असे जबरदस्त भाग मी टाकणार आहे. शुद्धता अंदर या बाहेर बहुत जरुरी आहे. मनाची शुद्धता मित्रांनो आत या बाहेर खूपच महत्वाची आहे. बाहेरून तुम्ही साबणाने स्वच्छ कराल, पण आतले अंतर्गत विचार हे नेहमी शुद्ध ठेवा असा त्यांचा अर्थ आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक वाद्य राज्याच्या हिशोबाने, जसं राज्य मराठी असेल तर मराठमोळा साज, पंजाबी असेल तर त्याप्रमाणे, गुजराती असेल तर त्याप्रमाणे, पारशी असेल तर त्याप्रमाणे, अशा प्रकारे वेगवेगळ्या साजामध्ये लोक उभारले तिथं स्वागतासाठी. आणि आतमध्ये तर विचार नको मित्रांनो, इतकी गर्दी आहे. हे बंगालचे आहेत, बंगाली साडी हात करायला आहेत लोकांना. आणि समागमकडे जाताना वेगवेगळे ज्ञानाचे स्टुडिओ डिवाइन म्हणजे दैविक स्टुडिओ, स्पिरिच्युअलिटी अवेकिंग म्हणजे धार्मिक ज्ञान, आध्यात्मिक जागृती करायची आहे मित्रांनो. अशा प्रकारे भरपूर प्रकारे इथं पूर्णपणे कंटेनर सजवला आहे. आणि पुढे पुढे आहेच ही पृथ्वी, हे विश्वची ब्रह्मांड पूर्णपणे शांततामय व्हावं असं संदेश सांगत आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी इतकी गर्दी असून देखील काही दंगा नाही, धोपा नाही. एवढं मात्र मला प्रकर्षानं जाणवलं मित्रांनो की लोक फक्त एकाच ध्यानाने स्वतःचं मन लावून, हे बघा पुस्तकाचं कसं अंगाला कवरिंग केलं आहे त्यांनी. आत्मविचार, आध्यात्मिक ज्ञान, आत्ममंथन हे किती महत्वाचं आहे. आत्ममंथन म्हणजे स्वतः स्वतःचा विचार करायचा की आपण कुठे चुकतोय. या ठिकाणी बघा स्वागत करण्यासाठी या प्रकारे पारंपरिक पेशावेशात आणि त्याचप्रमाणे आधुनिक संस्कृती जपत देखील इथे गुरुचरणों की वंदना नित्य बरसता है आनंद. अशा प्रकारे तुम्ही समोर समोर पाहत जाल 59वा निरंकारी संत समागम, पारंपरिक फेटा, ढोल, ताशा. आणि या ठिकाणी पहा मित्रांनो, इथे हा कुठल्या तरी राज्याचा पोशाख आहे, नेपाळ वगैरे. आणि हे एकच कलरचे ड्रेस मित्रांनो, ह्यांनी किती मोठी अरेंजमेंट केली असेल मी विचार करूनच थकलो की यांनी आत्ममंथन. हे पहा, मी जाता जाता पॉज करून तुम्हाला दाखवत आहे, कारण की पाहायला मिळालं ते एवढंच फक्त मिळालं, त्याच्यानंतर आत काय मी गेलो नाहीये, का तर जायलाच मिळालं नाही. ते पुढे तुम्हाला कळेल का तसं का घडलं. हे बघा, आधुनिक पद्धतीने किती छान फुलांचे ड्रेस मुलीने सजवलेत. या ठिकाणी मोबाईल मी अवीकडे दिलेला आहे, कारण की मी गाडी चालवत आहे आणि त्याला म्हटलं जेवढं होईल तेवढं रेकॉर्डिंग कर. त्यामुळे मी तुम्हाला पॉज करून करून दाखवत आहे की कशा प्रकारे स्वागत समारंभाची तयारी चालू आहे. हे बघा किती इथे सेवेकरी आहेत बघा मित्रांनो, त्यांच्यात महात्माजी म्हटलं जातंय आणि माताजी इतक्या संख्येने की इथे कमीत कमी एक 10 ते 20 हजार सेवेकरी म्हणजे माताजी आणि महात्माजी असणार आहेत, कारण की पावला पावलाला ते दिसत आहेत. आणि आतमध्ये तर मोठा पंडालमध्ये कार्यक्रम चालू आहे. धन निरंकारजी. आणि हे भाग झाल्यानंतर मित्रांनो अजून पुढे भरपूर भाग आहेत, पण याचा पूर्ण सार आणि गोषवारा म्हणजे धन निरंकारजी म्हणजे नक्की काय हे मी तुम्हाला नंतर शेवटीच्या भागात सांगेनच. तर आता चाललोय मी आवीला घेऊन बायको आणि सासूकडे, ज्यांना पार्किंग नंबर 3ला मी थांबायला सांगितलं होतं. आणि भाऊ आणि वहिनी तर दिसलेच नाहीत आम्हाला, त्यांनी बी कुठे चुकले काय माहित नाहीत. आता या ठिकाणी मी चाललोय बघा इकडे. आणि पार्किंग नंबर 3ला गेल्यानंतर मी लांबूनच आवीला दाखवलं, हे बघ मम्मी तिथं उभारल्या, मम्मीनं हात केली म्हणजे आमच्या बायकोनं, आणि आवी तिच्याजवळ पोहोचला. आवी तिच्याजवळ पोहोचला, पण पार्किंग नंबर 3मध्ये मला मोबाईल वर काढता आला नाही. तिथे म्हणले की पार्किंग फुल झालंय, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी आता कुठं गाडी लावून या. मग मी इथे आलो, तर इथून साधारण 1 किलोमीटर लांब आलो. आता इथे पार्किंग लावायसाठी, कारण सर्व पार्किंग फुल आहे, इथे मात्र पास करून पार्किंग, हे बघा पास करायचं चालू आहे आणि पास करून पार्किंग लावायचं. इथं पास केला गाडीचा, याच्यात साधारण एक अर्धा ते पाऊण तास गेला. पुन्हा पार्किंगला आत जाऊपर्यंत हे बघा आत गेलो, इथे पार्किंगला गाडी मिळेना जागा, फुल गर्दी, मागून लोक येणार, किती भरपूर प्रमाणात लोक यायला आहेत. पार्किंगचा पास केला, एका ठिकाणी गाडी लावली आणि आता मी आत चाललो. आत जाताना पुन्हा चेकिंग आहे.
दरवेळी तुम्हाला एंट्रीला चेकिंग होणार तुमचं. आणि माझ्या पुढे बाहेर आलेल्या लोकांच्या रांगा असल्यामुळं बॅग वगैरे जरा वेळ लागला मला तिथे पुन्हा जायला. पुन्हा त्यामध्ये 15 ते 20 मिनिट गेले. आता पळत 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 मी चाललोय पार्किंग नंबर 3मध्ये, कारण की मधून कुठे जायचे रस्ता नाही. प्रत्येक ठिकाणी हे महात्माजी दोरी लावून बसलेले असतात. आता इकडे पळत पळत मी चाललोय बघा मित्रांनो. आणि मला वाटलंच की ह्यात 2.5 ते 3 तास गेले आवीला आणण्यात, शिवाय त्यांना बसवण्यात. आता मला वाटलं की आमची बायको आणि सासू नक्की 3 नंबर पार्किंगमध्ये बसलेच असणार, कारण मी त्यांना काऊन सांगून आता इथनं कुठं जायचं नाही. आणि तिथं गेल्यानंतर मात्र माझं मित्रांनो थोडासा राग आला, माझं डोकं फिरलं की तिथे त्यांनी दोघे नाही आहेत. आणि त्याचा मॅसेज पाहिला मोबाईलवर की आम्हाला खूप वैताग आला आणि आम्ही चाललोय म्हणून. मग मात्र मला वैताग आला राव, म्हणतं इतकं प्रयत्न करून आपण इथं थांबलोय, इतकं प्रयत्न करून आलो, या पार्किंगला जागा मिळाली म्हणून पुढे पार्किंग करून आलो आणि ह्यांचा मेसेज आला की आम्ही वैतागून चाललो म्हणून. आवी, सासू आणि आमची बायको आणि भाऊ आणि वहिनी त्यांची तर भेट झालीच नाही, ते कुठे गेले काय माहीत. आता मी देखील जाणार. आणि त्यांचा मेसेज आला की रोडला कडला आम्ही लक्ष्मी मंदिरपाशी थांबलोय. मेसेज पण मित्रांनो कंटिन्यू येत नव्हते, क्वचित एखादा मेसेज यायचा. आणि पुन्हा ज्या रस्त्यानं आलोय त्याच रस्त्यानं आता जायला लागतंय मित्रांनो, कारण की गाडी राहिली पार्किंगच्या ती दुसरीकडे, पुढे जाऊ मी काय करणार. आणि पुन्हा परत जाताना आता जसं आलोय तसंच बघत चाललो. पंडालमध्ये लोकांची गर्दी भरायला लागली.
अहो, महाराष्ट्राच्याच
काय तर विदेशातून देखील लोक आले होते आणि पूर्ण देशातून आलेले लोक या ठिकाणी पंडालमध्ये कसे राहत आहेत बघा मित्रांनो. त्यांना खूप आनंद होतो. भक्तीचा हा जनसागर या ठिकाणी पंडालमध्ये. या ठिकाणी मित्रांनो कार्यक्रम संपल्यानंतर तुम्हाला कळेल की इतके भावूक लोक रडायला लागले राव जाताना की यांना जाऊ वाटलं नाही. आणि ते भाग पुढे पुढे आहेतच. आता वैतागून शेवटी मी त्या ठिकाणी पोहोचलो जिथे पार्किंगला मी गाडी लावली होती. आता इथे घेणार मी आणि त्याचा मेसेज आलाय त्यांच्या ठिकाणी जाणार आता.
प्रत्येक चेक पॉईंटवर त्यांच्याकडे नकाशा आहे, त्यामुळे त्यांना सापडते, पण आपल्याला काय सापडत नाही. कुठं काय कुठं काय घावत नाही. चला.
जाताना त्या पार्किंगमधून गेट पास करून माझी गाडी मी घेतली आणि आता त्यांना जसं सांगितले त्याप्रमाणे ते उभारले. ते एका हॉटेलमध्ये थांबलेत की त्यांना नाश्ता करायसाठी. आता मी तिथे पोहोचलो. हे बघा भेटले बघा. आणि यांना मी तिथं म्हटलं तुम्ही भगोडे आहे म्हटलं, भगोडे. त्यांच्यावर खूप ओरडलो मी. तिथंच थांबायचं होतं पार्किंग नंबर 3ला, तुम्ही का हलले? मग इथं नाश्ता करताना मात्र बांधकाम कामगाराचा चिक्का दिसला मला इथं. हे बघा मित्रांनो, बांधकाम कामगाराचं काय कोणाटा, महाराष्ट्रात इतके बांधकाम कामगाराची नोंदणी झाली आहेत, जेवढी लोक घरं घेत नाहीत तेवढी बांधकाम कामगार. तेवढं बघून तेवढं तोंडावर काय तर जरा हसू आला बघा मित्रांनो, नाहीतर मग वैताग झाला होता कार. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, इथंच मगाशी कुत्र्याला ते स्त्रीने बिस्किट घातलं होतं. ही सासू आणि बायको आणि आमचा मुलगा आवी मागे. आता म्हणलं तुम्ही आज जाणार आहे का नाही? हे बघा ड्युटी करून एक माणूस इथं पोलिसांची देखील ड्युटी झोपा लागला, अक्षरशः तो पेंगालता तिथं. आणि यांनी म्हटले की नाही जाणार आता आम्हाला अजिबात तिथं, म्हणजे इतकी गर्दीत आम्ही आणि 3 तास वेटिंग. ठीक आहे म्हटलं, तुम्हाला मी सोडून येतो. जाताना रस्त्याला जे काही झाके आहेत ते तुम्ही बघा. आणि या ठिकाणी मोबाईल मी बायकोकडे दिलाय, ती रेकॉर्डिंग करत आहे. या ठिकाणी आतमध्ये गर्दी पहा मित्रांनो, त्यांना देखील.
इतकंच बघून त्याने आनंद मानला.
महाराष्ट्रात कोणत्याही सणाला, शुभारंभाला ऊस हा वापरला जातो, लावला जातो दारातोंडी.
मामा, बाबा काही ना.
बाबा तर वैतागून सोडते आणि वर आपल्याला शिवाय देतात आणि मोकळे होतात.
यांनी मोबाईल चालू आहे यांना माहीत नाही आणि मलाच खावं लागल्यात. यांना सांगितलं होतं एका जागेने उभा राहावं म्हणून, तिथं उभा राहा येत नाही आणि परत मलाच म्हणलं की असं बोलतोय तसं बोलतोय. आता या ठिकाणी बडीशेपचा वास घेतला, एक झाड मस्त रस्त्याकडला होतं आणि या ठिकाणी पार्किंग ज्या ठिकाणी नसताना देखील मी गाडी पार्क करून आलतो, तिथं ते काका बघून गेल्या जाताना मला हसतील, कारण की तिथे उभारलं थोड्या वेळाने तिथंच गाडी लावली आणि कडलाच लगेच चालू गेलो, कारण कुठे पार्किंगपर्यंत जायचं, रस्त्याकडलाच गाडी दाटून लावली. गर्दी बघा मित्रांनो किती आहे, भयानक अशी गर्दी आणि लोक अजून देखील येतच आहेत. क्वचित प्रसंगी येणाऱ्या रस्त्यामध्ये असा ट्रॅक्टर ऊसाचा, त्याच्यामुळे आणि जरा जास्तच गर्दी व्हायची. आणि आता या ठिकाणी मी गाडीजवळ पोहोचलो बघा. आता हे काका मला बघून हसायला लागले.
ते काका लागले बघून हसायला, कारण गाडी कुठं लावायची म्हणून सांगितलं पार्किंगला आणि मी तिथं गाडीमध्ये टिकवून गेलतो. आता या घरच्यांना सगळ्यांना बसवणार आणि गाडीवर घेऊन जाणार.
जाताना मित्रांनो एका ठिकाणी त्यांनी म्हणले की गार काय तर खाऊ, सासून म्हणले तर मग डोकं त्यांचं गरम झालं, माझंही गरम झालं, कारण मी त्यांच्या ओरडलो होतो त्यांनी जागा सोडून का हल्ल्या म्हणून. मग आईस्क्रीम खाल्ला आणि घराकडे चाललो. आता मी, अवनीश आणि आमची बायको चाललो आमच्या घरी आणि सासूला सोडलं सांगली वडला त्यांच्या घरी. दोघेही काय थोडक्यात त्या तिकडे गेल्या आणि ही इकडे आली.
थोडक्यात काय, कार्यक्रम न बघता दोघे पळाल्या.
आता मित्रांनो एडिटिंग करत असताना स्लो मोशनमध्ये मला दिसलं की आरसा कधी खोटं बोलत नाही म्हणतात ते खरं आहे. आता मोबाईल कधी खोटं बोलत नाही असं म्हणावं लागेल, कारण रेकॉर्डिंगमध्ये ही हिरव्या साडीची आई आणि इकडे उभारलेली वहिनी ही आम्हाला रेकॉर्डिंगमध्ये मला दिसली, म्हणजे इथंच आमची नक्की चुकामुक झालती आणि भाऊ गाड लावायला गेला असणार.